कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्रीवर्धन तालुका कायमच पर्यटन दृष्टीने मुंबई पुण्यातील पर्यटकांचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. महाराष्ट्रातून इथे येणाऱ्या पर्यटकांची गर्दी दिवसेंदिवस वाढत आहे. पण अशा निसर्गरम्य ठिकाणी मागील काही वर्षांपासून मायनिंग चालू झाल्यामुळे संपूर्ण निसर्गाची अतोनात हानी होत आहे. गावे, आजूबाजूची निसर्ग संपदा आणि पर्यावरण जपावे म्हणून आवाज उठवणाऱ्या जागरूक नागरिक यांना सुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी या प्रश्नाची योग्य ती दखल घ्यावी आणि मायनिंगचे काम ताबडतोब बंद करावे आणि येथील शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांच्या आणि शेतकऱ्यांच्या या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यास स्थानिक ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना विश्वासघात होऊन मोठा जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा येथील आडी महाड खाडी गावातील सामाजिक कार्यकर्ते हेमंत भिकू रामाणे, बाळाराम खोपकर, रुपेश गणपत भोगल, रुपेश भुवड, दीपक गमरे, बिलाल धनसे आणि मायनिंग विरोधी सहकारी यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.
श्रीवर्धन तालुक्यातील खुजारे, गडबवाडी, कुरवडे, धारवली, कारवणे आणि बंदरवाडी या गाव सध्या स्थितीत मायनिंगसाठी डोंगराच्या डोंगर फोडले जात असून कधीही भरून न निघणारी निसर्ग हानी होत आहे. मायनिंगसाठी करण्यात येणाऱ्या स्फोटांमुळे तसेच खाणकामासाठी वापरण्यात जाणाऱ्या यंत्रसामुग्री आणि वाहतुकीची साधने संपूर्ण परिसरात हवेची गुणवत्ता ढासळली असून पशुपक्षी तसेच मानवी जीवनावर याचा अत्यंत धोकादायक असा परिणाम होत आहे. या परिसरात शेतकऱ्यांनी मोठ्या मेहनतीने उभ्या केलेल्या बागायती कोकणचा हापूस आंबा, काजू, कोकम, पेरू अशी विविध फळझाडे शेतकऱ्यांनी लागवड केली आहे. परंतु हवेतील धुळीकणामुळे भविष्यात या फळझाडांपासून मिळणारे उत्पन्न बंद होणार अशी भीती येथील स्थानिक शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. खाणकाम केलेल्या ठिकाणी मोठमोठे खड्डे निर्माण झाले असून यामध्ये साठणारे पाणी जमिनीत मुरत असून तेच पाणी आजूबाजूच्या गावच्या विहिरीत मिसळून शकते. असे दूषित पाणी विहिरीत मिसळल्यामुळे तेथील ग्रामस्थांना भयानक आजारांना सामोरे जावे लागण्याची भीती प्रत्यक्ष ग्रामस्थ यांच्याकडून व्यक्त केली जात आहे. मायनिंगमधून काढण्यात आलेले दगड माती वाहून नेण्यासाठी अवजड वाहनांचे वापर होत असून नेहमी क्षमतेपेक्षा जास्त माल वाहून नेण्यात येतो. तसेच जास्त फेऱ्या मारता याव्यात म्हणून ही अवजड वाहने भरधाव वेगाने चालवतात. त्यामुळे अनेक वेळा अपघातांचा सामना करावा लागतो. या वाहतुकीला सुद्धा स्थानिकांचा कायम विरोध आहे. एवढे होऊन कोणतेही संबंधित अधिकारी वर्ग याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. तसेच सर्वच लोकप्रतिनिधी यांना निवेदन देऊन सुद्धा याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत.
सोबत या खाणकामाचे ठेकेदार हे स्थानिक पुढारी हाताशी धरून हे सर्व मायनिंग करत आहेत. गावे आजूबाजूची निसर्गसंपदा आणि पर्यावरण जपावे म्हणून आवाज उठवणाऱ्या जागरूक नागरिक यांना सुद्धा जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी प्रश्नाची योग्य ती दखल घ्यावी आणि मायनिंगचे काम ताबडतोब बंद करावे. येथील शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांना आणि शेतकऱ्यांना या प्रश्नाकडे दुर्लक्ष केल्यास स्थानिक ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन मोठे जनआंदोलन करण्यात येईल.